राहिना मूळ स्वभाव जाईना, स्वभाव जाईना, मूळ स्वभाव जाईना. बघा, माझ्या नाथ बाबांचं मूळ स्वभाव नावाचं प्रकरण आहे, त्याच्यात सांगितलंय. आधी होती दासी पट्टराणी केली ती, पण माऊलींचा अधिकार हा मोठा असल्यामुळे माऊलींचं ज्ञानही भारदस्तच. असं एके ठिकाणी संतांनी अभंगामध्ये म्हटले की रोज सकाळी उठल्याबरोबर एक तरी ओवी अनुभवावी, एक तरी ओवी सकाळी उठल्याबरोबर वाचली पाहिजे, तिचा अभ्यास केला पाहिजे. पण आपण सर्वसामान्य माणसं आहोत, ज्ञानोबारायांचं ज्ञान इतकं उच्च प्रतीतलं आहे का त्या ज्ञानेश्वरीची ओवी आपल्याला पटकन समजत नाही. मग हे ज्ञान लोकांपर्यंत जाणार कसं? ज्ञानेश्वरीचं ज्ञान, अमृत अनुभवाचं ज्ञान, चांगदेव पासष्टीचं ज्ञान, हे ज्ञान लोकांपर्यंत जाणार कसं? लोकांना परमार्थ कळणार कसा? त्याकरता माझ्या ज्ञानोबारायांनी तुम्हाला मला समजेल उमजेल असा अठ्ठावीस अभंगाचा एक haripath नावाचा ग्रंथ निर्माण केला. तरी सुद्धा अजूनही लोक परमार्थाकडे कसे येतील, त्याच्याकरता माझ्या नाथ बाबांनी या वारकरी संप्रदायाचा नवीन पायंडा पाडला. बघा, वारकरी संप्रदायात अशी म्हण आहे, ज्ञानाचा एका आणि नामाचा तुका. ज्ञानोबारायांनी आपल्या अल्पवयात जे महान कार्य केलं त्यातलं उरलेलं कार्य पूर्ण करण्याकरता त्यांनी भानुदास महाराजांच्या कुळामध्ये नाथ महाराजांच्या रूपाने अवतार घेतला. भानुदासाचे कुळी महाविष्णूचा अवतार, क्षेत्र प्रतिष्ठान नांदे गोदावरी तीर. अगदी याच न्यायाने नामदेव महाराजांची शतकोटी अभंगाची अपूर्ण राहिलेली प्रतिज्ञा पूर्ण करण्याकरता त्यांनी जगद्गुरु तुकाराम महाराज या नावाने अवतार घेतला आणि उरलेले अभंग गाथ्याच्या रूपाने जगासमोर आणले. जगद्गुरु तुकया अवतार नामयाचा संप्रदाय सकळांचा येथोनिया. खऱ्या अर्थानं वारकरी संप्रदायाला सुरुवात झाली. बघा, मग ज्ञानोबारायांनी हे जे काही महान ग्रंथ निर्माण केले, विठ्ठल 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 विठ्ठल. मग ज्ञानोबारायांनी हे जे काही ग्रंथ निर्माण केले त्यांचं ज्ञान सामान्य लोकांच्या गळी उतरणं अवघड होतं, म्हणून माझ्या नाथ बाबांनी या आध्यात्मिक वाङ्मयाचा नवीन पायंडा पाडला. माझ्या जनाबाईने महिलांकरता सुंदर जात नावाचं प्रकरण निर्माण केलं का जेणेकरून पूर्वीच्या काळी करमणुकीची साधनं नव्हती, टीव्ही नव्हते, मोबाईल नव्हते. मग पूर्वीच्या काळी करमणुकीची साधनं काय होती? महिला जात्यावर दळण दळायच्या आणि दळण दळताना ओव्या म्हणायच्या. सुंदर माझे जाते ग फिरते बहुते ग, ओव्या गाऊ कौतुके तू ये रे बा विठ्ठला, सासू.
आणि सासरा धीर तो तिसरा, ओव्या गाऊ व्रतारा तू ये रे बा विठ्ठला. म्हणजे या ओव्यांची गोडी लागता लागता महिलांना विठ्ठलाच्या चिंतनाची आवड लागली. लोकांना करता सोंगी भारुडाचे कार्यक्रम निर्माण केले. पूर्वीच्या काळी बघा, खेडे गावांवर गावोगावी भारुडं व्हायचे, रामायण व्हायचं, का करमणुकीची साधनं नव्हती. मग त्याच माध्यमातून माझ्या नाथ बाबांनी हे लोक परमार्थाकडे कशी येतील त्याकरता भारुडं निर्माण केली. गावोगावी भारुडाचे कार्यक्रम करायला सुरुवात केली. माझ्या नाथ बाबांचं एक भारुड प्रसिद्ध आहे, मला नवरा नको ग बाई, मला दादला नको ग बाई,
मला नवरा नको ग बाई, मला दादला नको ग बाई,
मला नवरा नको ग बाई, मला दादला नको ग बाई,
मला नवरा नको ग बाई, मला दादला नको ग बाई,
मला नवरा नको ग बाई, मला दादला नको ग बाई.
मला नवरा नको ग बाई, मला दादला नको ग बाई. हो हो हो.
हा, ती बाई म्हणते मला नवरा नको. का नको म्हणते माहितीये? ती म्हणते ज्याचा मी संसार करते ना त्याच्या संसारामध्ये धड घालायला कपडे सुद्धा मिळत नाही हो. फाटकेच लुगडे आन तुटकीच चोळी, फाटकीच लुगडे आन तुटकीच चोळी, पण त्याला शिवायला दोरा बी नाही. मला नवरा नको ग बाई, नवरा नको ग बाई, मला दादला नको ग बाई.
मला नवरा नको ग बाई, मला दादला नको ग बाई, मला नवरा नको ग बाई, मला दादला नको ग बाई. हो.
ती म्हणते कपड्याचं जाऊ द्या, फाटलेले लुगडं घालील, तुटलेली चोळी घालील, पण दोन वेळेचं अन्न तरी चांगलं पाहिजे ना हो. ज्याचा मी संसार करते त्याच्या संसारामध्ये जोंधळ्याची भाकर आंबाड्याची भाजी, जोंधळ्याची भाकर आंबाड्याची भाजी, वर त्याला तेलाची धार बी नाही. मला नवरा नको ग बाई, मला नवरा नको ग बाई, मला दादला नको ग बाई.
मला नवरा नको ग बाई, मला दादला नको ग बाई, मला नवरा नको ग बाई, मला दादला नको ग बाई, नवरा नको ग बाई, मला दादला नको ग बाई, मला नवरा नको ग बाई, मला दादला नको ग बाई. हो
बघा आता हा अभंग भारुडाचा जो अभंग लिहिलाय तो कुणाचा आहे? नाथबाबांचा. नाथबाबा स्वतःच एक नवरा आहे, पण तरी सुद्धा काय म्हणतात, मला नवरा नको ग बाई. म्हणून शब्दाचा अर्थ कीर्तनामध्ये लक्षात घ्यायचा. नाही तर माझं ऐकून तुम्ही इथल्या सगळ्या महिलांनी जर मनावर घेतलंच आणि उद्या जर घरी जाऊन म्हटल्या मला नवरा नको ग बाई, या बसलेल्याला सगळ्यांना संन्यास घ्यावा लागेल. नवरा म्हणजे आपल्या संसारातला खरा खुरा आपला नवरा नाही. आपल्या देहामध्ये काम क्रोध रूपी जो काही नवरा आहे हा नवरा मला नको. आणि म्हणून अशा या माध्यमातून लोक परमार्थाकडे जोडण्याचा प्रयत्न केला. आणि म्हणून संत महात्मे म्हणतात की भगवान परमात्मा या जगामध्ये आपल्या भक्ताच्या उद्धाराकरता वेगवेगळ्या रूपाने अवतार घेत असतो. तुकोबाराय म्हणतात आमचा एवढा मोठा देव आहे, एवढा प्रभू भावे. या अभंगातून जगद्गुरु तुकोबाराय ते पांडुरंग परमात्म्याच्या ऐश्वर्याचं वर्णन करण्याचा प्रयत्न करतात, परंतु ते वर्णन माझ्याच्याने होत नाही. स्वतः सांगतात, अरे देवा, अरे पांडुरंगा, जो रात्रंदिवस तुझ्याबरोबर आपण त्या देवी मातेची भक्ती करत असतो, तिला पाचारण करत असतो. म्हणून साक्षात ही देवी माता जर बघितली ना, ही दुसरी तिसरी कोणी नसून साक्षात माझा पंढरीचा पांडुरंग परमात्मा आहे. तू विटेवरी सकये बाई हो करी कृपा, माझे मन लागो तुझे पायी हो करी कृपा. सगळ्या जगाला माहिती आहे विटेवर उभा कोण आहे? पांडुरंग परमात्मा. पण त्याला काय म्हटले, तू विटेवरी सकये बाई हो करी कृपा. बाईची उपमा दिली, साक्षात ही देवी माता दुसरी तिसरी कोणी नसून साक्षात आमचा पंढरीचा पांडुरंग परमात्मा आहे. आणि म्हणून जी सरस्वती मातेची, ज्या मातेची आपण भक्ती करत असतो, त्या त्या देवी मातेची आपण जर भक्ती केली, सरस्वतीची जर भक्ती केली, तर ती सरस्वती आपल्याला विद्येचं दान देत असते. म्हणून त्या देवी मातेला आपण एकदा आपल्या कार्यक्रमाकरता पाचारण करूया. ये हंसावरती बसून शारदे, मयुरावरती बसून ये, हंसावरती बसून शारदे, मयुरावरती बसून ये,
हंसावरती बसून शारदे, मयुरावरती बसून हंसावरती बसून शारदे, मयुरावरती बसून
ये ये हंसावरती बसून शारदे, मयुरावरती बसून ये, हंसावरती बसून शारदे, मयुरावरती बसून. नेसोनी शुभ्र पातळा, गळा घालून मुक्ता फळा, नेसोनी शुभ्र पातळा लागला. अंबाबाई ग तुझा शंभर वाजला, अंबाबाई ग तुझा सबळ वाजला. बोला अंबाबाईचा, बळीराजा.
विठोबा रखुमाई, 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 विठोबा.